नमस्कार, Sonal's kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. लास्ट व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मी होम टूर दिलं होतं घराच्या इंटेरियरबद्दल, त्यामध्ये मी सांगितलं होतं आणि इंटेरियर घराचं खूप सर्वांना आवडलं असं कमेंट्स होत्या. स्पेशली ही विंडो आणि देवघर हे सर्व ज्याने डिझाईन केलं, मेन ज्याचा रोल होता डिझायनिंगमध्ये,
तर मुख्यत्वे हे सर्व डिझाईन केलं आहे निनादने आणि ऑफकोर्स त्यासोबत मितालीने पण खूप मेहनत घेतली. प्रत्येक गोष्ट डिझाईन करण्यामागे त्याचा काय थॉट होता हे सांगते.
काय कन्सेप्ट त्याने वापरला त्यामध्ये, जसं की असा ब्लॅक कलर आहे, हा तुम्हाला सर्व ठिकाणी मध्ये मध्ये दिसणार. डिझाईनमध्ये हायलाइट करण्यासाठी त्याने हा ब्लॅक कलर वापरलाय. थोडासा एन्शियंट लुक देण्यासाठी ब्रास आणि ब्रॉन्झ ते वापरलंय, पुरातन असा लुक येतो त्यामुळे. आर्च आणि कर्व तोही एक कन्सेप्ट घेतलाय जो तुम्हाला सर्व ठिकाणी दिसेल. छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलंय. हे घड्याळ पण ब्लॅक कलरमध्ये सिलेक्ट केलंय. बॅकड्रॉप नाही आहे, याच्या आतून आपल्याला वॉल दिसते कंटिन्युअस, त्यामुळे ना ते इतकं मोठं असून पण हेवी नाही वाटत आहे. हायलाईट पण झालंय भिंतीवर, त्यामुळे छान वाटतंय.
ही पूर्ण वॉल मोल्डिंगने डेकोरेट केली आहे, त्यामुळे खूप मोठी वाटते ना.
आज मी व्हिडिओ बनवते ना, तर इथे सोफा नाही आहे. मी पहिल्या भागात पण सांगितलं होतं की पेपर फ्रायमधून सोफा घेऊन गेलेत आणि इथे दुसरा सोफा येणार आहे.
आधीचा भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर पहा, नाहीतर माहिती अपूर्ण वाटेल. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे टिपॉय आहे ब्लॅक कलरमध्ये आणि त्यासोबत एक साईड टेबल पण आलं आहे.
हे असे नॉब्स पण असे ब्लॅक कलरचे आहेत.
हेही लिव्हिंग रूममध्ये सर्व ठिकाणी दिले आहेत, त्यामुळे डिझाईन एकत्र सेट वाटते. व्हाईट बॅकग्राऊंडवरही ब्लॅक कलरची बेसिन घेतली आहे, किती छान वाटते ना.
हा
पण एक थॉट होता की सर्व फर्निचर करून सुद्धा घर भरलेलं नको वाटायला, स्पेशियस वाटलं पाहिजे. एक एक वस्तू ठेवली असं नको, त्यामध्ये कोऑर्डिनेशन हवं.
लहान सहान गोष्टी त्यामध्ये हायलाईट केल्या आहेत त्यांनी, जसं की डायनिंग टेबल आहे, मग डायनिंग टेबलच्या बाजूलाच इथे क्रॉकरी युनिट बनवलंय.
क्रॉकरी युनिट कुठेतरी बनवायचं होतं, तर त्यासाठी यापेक्षा दुसरी परफेक्ट जागा नाही.
जेवणाच्या टेबलवर लागणाऱ्या वस्तू त्यासुद्धा आपण इथेच ठेवू शकतो, म्हणून त्यांनी क्रॉकरी युनिट या इथे दिलंय. ओपन करून दाखवते तुम्हाला.
हे मी म्हटलं ना, हे बटन हँडल सर्व ठिकाणी ब्लॅक कलरचे वापरले आहेत. इथे रिकामं आहे कारण डायनिंग टेबलवर जो डिनर सेट आहे ना तो वापरात नसतो, तेव्हा मी इथे ठेवते.
मंदिरामध्ये मूर्ती जी आहे ना, ही मूर्ती ही आम्ही ॲक्च्युली असं म्हणत होतो की गणपती बाप्पाची मूर्ती मागवायची आणि ती इथे ठेवायची. जी आधीची होती ना, शोपीस म्हणून ठेवली होती बाहेर हॉलमध्ये. निनाद म्हणाला की हीच मूर्ती इथे परफेक्ट वाटेल. सगळ्या मूर्त्या आधीच्याच घरातल्या आहेत, ज्याची आम्ही रोज पूजा करायचो, त्याच मूर्त्या इथे आणून ठेवल्या आहेत. त्याने कुठलंच काही चेंज केलेलं नाही. नंतर इथे ही फळी ठेवली आहे, आरतीचं ताट, प्रसाद असं काही ठेवू शकतो या ठिकाणी. मूर्तीचा ना चेहरा बघायचा, डिझाईन सेकंड पार्ट येतो. त्याचा चेहरा अगदी ना शार्प आणि असा छान दिसला पाहिजे आणि असं त्याचं म्हणणं निनादचं.
साधारण वीस वर्षापूर्वी काळबादेवीहून ही मूर्ती एका दुकानातून घेतली होती. तिथे अशा प्रकारची बरीच दुकानं आहेत.
मला मी लास्टमध्ये दाखवलं, ह्या त्याने घंटा शोधून मागवल्या होत्या. ती घंटा ह्या वाजतात.
आर्कची एक थीम घेतली आहे त्याने, हे तुम्ही बघू शकता. किचन विंडोला आर्क दिलाय त्याने. इथे मिडल डोअर आणि देवघराला पण आर्क बनवलाय, त्यामुळे ते एकाच लाईनमध्ये असं छान दिसतंय बघा. यूट्यूब चॅनलसाठी फ्रंट साईडने रेसिपीज शूट करता याव्यात हा पण एक उद्देश आहे इथे खिडकी देण्यामागचा. व्हेंटिलेशन आणि उजेड पण भरपूर येतो, त्यामुळे हा पण एक थॉट होता त्यामागे. आणि किती सुंदर दिसते आहे. असंच काही नवनवीन अमेझिंग पाहण्यासाठी तुम्ही त्याला इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलो करू शकता.
टी व्ही युनिटच्या खाली इथे अगेन हे लाईन ऑफ ड्रॉवर, हे सर्व अशा या गोष्टी आहेत ना, कलर कॉम्बिनेशन हे सर्व छान असं मितालीने मागवलंय.
हे निनादने स्वतः ड्रॉ केलेलं आमचं फॅमिली पिक आहे. इथे सिक्स सीटर डायनिंग टेबल दिलंय. इंटेरियरवर पार्ट वन मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो पाहिला नसेल तर पहा. त्यामध्ये बेडरूम सकट होम टूर दिली आहे. ही ब्रॉन्झ थाली सेट अमाला अर्थ या साईटवरून मागवली होती ऑनलाईन. हा पण एक अँटिक पीस आहे. सर्व भांड्यांचे शेप किती सुंदर आहेत.
हा सर्व सेट आहे, ग्लास आहे, दोन वाट्या,
एक प्लेट, स्पून आणि मोठी थाली आहे. ब्रास आणि ब्रॉन्झची जी थीम आहे ना, त्यासाठी हा डिनर सेट परफेक्ट आहे. हे हँगिंग लॅम्प त्याच्यावर मॅच करून घेतले आहेत. इतर ठिकाणी पण हे असे डिसेंट सिम्पल लाईट्स लावले आहेत. हे वेगवेगळे लॅम्प्स तो ऑनलाईन मागवायचा घरी आणि मग आम्ही त्याला व्हिडिओ काढून पाठवायचो. हा आत बेडरूममध्ये जो साईडला लावलाय ना तो लॅम्प आहे. सर्व लॅम्प्सना ब्रासचं होल्डिंग आहे. अशा प्रकारे पॅकिंग करून ते कुरिअरने पाठवतात. घड्याळाच्या साईडला जे दोन लॅम्प लावले आहेत ना ते हे आहेत.
तर असं सर्व आहे. आज निनाद आणि मितालीला इंट्रोड्यूस करते. मिताली पण आर्किटेक्ट आहे. निनादने डिझाईनमध्ये मास्टर्स I I टीमधून केलं आहे त्याने.
हे काम प्रोसेसमध्ये होतं ना तेव्हाचा एक लुक बघून घ्या. आर्क हाईप स्टुडिओ या फर्मला आम्ही हे इंटेरियर करण्यासाठी दिलं होतं. त्यांचीच माणसं इथे काम करतायत. आता आम्ही बघण्यासाठी आलो आहे. ही किचन विंडो आता आपल्याला सुंदर दिसते.
चालू आहे काम.
चांगलं वाटतंय पण रेडी झालं की मस्त वाटेल.
हो हो.
इथे हे असं ओपनच राहणार का शेल्फ?
नाही नाही, बंद होईल. आणि इथेही शेल्फ येणार.
हां, अच्छा, इथे शेल्फ आहे.
हा असे.
हा निनाद आहे माझा मुलगा, तो बाहेरगावी असतो पण अधूनमधून येत होता हे सर्व काम बघण्यासाठी.
इथे वॉलपेपर येईल ना, पेंटिंग टाईप.
कुठे? हा, ते चौकोन जसं आहे तसं लांबचं लांबचं येईल.
हां, ओके.
हा, पट्टीला लॅमिनेटच लागेल.
तर असं काही वेगळं युनिक असं काही बघायचं असेल तर तुम्ही त्याला इन्स्टावर फॉलो करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.